आज आपण बराच वेळ कुरकुरीत राहणारी आणि कमी तेलकट अशी कच्च्या बटाट्याची एकदम लच्छेदार आणि कुरकुरीत अशी भजी पाहणार आहोत. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम वेगवेगळ्या प्रकारच्या भजी खाण्याची काही वेगळीच मजा असते. तुम्हाला मी भजी दाखवते. हे पहा, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. तर ही भजी बराच वेळ अशीच कुरकुरीत राहण्यासाठी आणि कमी तेलकट होण्यासाठी काय करायचं हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून घेतलेला आहे आणि आता किसणीवर अशा पद्धतीने आडवा करायचा आणि आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे, म्हणजे लच्छेदार असा आपल्याला बटाट्याचा किस भेटेल. तर इथे मी बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. 2 वेळा स्वच्छ पाण्याने हा धुवून घ्यायचा आहे आणि करकरून असा पिळून घ्यायचा आहे. पाणी त्यातलं जितकं निघेल तितकं काढून टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ स्लायसेसमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली, थोडासा हलका ओवा घालायचा आहे. बेसन थोडं पचायला जड असतं त्यामुळे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हलकंसं चिमूटभर हळद घालायचे. त्यानंतर आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं जर पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. यामध्ये वाटल्यास तुम्ही आलं लसूण पेस्ट किंवा धने असतात ते थोडेसे ओबडधोबड असे वाटून घालू शकता, याने खूपच छान टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये 3 चमचे बेसन घालायचं आहे. बेसन थोडंसं जाडसर इथे मी वाटून घेतलेलं घातलेलं आहे, याने एकदम अशा कुरकुरीत अशा भज्या व्हायला मदत होते, क्रिस्पीनेस वाढतो. तर आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पाणी न घालता अशा पद्धतीने सगळं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची जर भजी करणार असाल, कांदा असेल, बटाटा असेल किंवा कोबी असेल, तर त्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि पिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, म्हणजे भजी एकदम क्रिस्पी होते आणि बराच वेळ तशीच क्रिस्पी राहते. पीठ थोडंसं तुम्ही वाढवलं तर भजीला थोडासा मऊपणा येतो. तर आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम हीटवर आपण आता ह्या भजे मस्त असे गोल्डन ब्राऊन क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत.
तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका.
तर इथे आपले मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर भज्यांना आलेला आहे. मस्त गोल्डन ब्राऊन आणि एकदम कुरकुरीत असे तयार होतात. बराच वेळ असेच कुरकुरीत राहतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आणि ते आपण विना सोड्याची भजी बनवलेली आहे तरी देखील मस्त अशी भजी तयार होते.
आता ही आपण साईडला काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे आणि ही भजी बराच वेळ अशीच कुरकुरीत राहते. बटाट्याची भजी बनवले असं कोणी म्हणणार देखील नाही, एकदम टेस्ट वेगळी लागते. आता जे उरलेलं बॅटर आहे त्यापासून आपण अशाच पद्धतीने भजी तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकूण एक भजी एकदम सुंदर झालेली आहे आणि चवीला तर विचारूच नका, अप्रतिम लागतात. कोणताही मसाला न वापरता अशाच या सिंपल अशा खूपच छान लागतात. तुम्हाला मसालेदार आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. तर इथे आपले मस्त असे लच्छेदार अशा कुरकुरीत, बराच वेळ तशाच कुरकुरीत राहणाऱ्या आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या अशा बटाट्याची भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, हे पहा. आणि तुम्हाला मी मोडून देखील दाखवते, आतून एकदम मस्त अशी झालेली आहे, हे पहा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली.